सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मतदानपूर्व तयारीची मुख्य निवडणूक निरीक्षक तथा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या अनुषंगानं गुरुवारी 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी मुख्य निवडणूक निरीक्षक नयना गुंडे तसंच निवडणूक निर्णय अधिकारी तथा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध ठिकाणी भेट देऊन मतदान पूर्वतयारीची पाहणी केली. यावेळी SRPF camp, Mehta प्रशाला तसंच शासकीय तंत्रनिकेतन या ठिकाणी भेट देण्यात आली. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या मतदान यंत्र अर्थात EVM वितरण केंद्रांची, स्ट्रॉंग रूमची तसंच निवडणूक साहित्य वितरण प्रक्रियेची सविस्तर पाहणी करण्यात आली. मतदान प्रक्रिया पारदर्शक, सुरळीत आणि शांततेत पार पडावी यासाठी करण्यात आलेल्या नियोजनाबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली. गुरुवारी होणाऱ्या मतदानासाठी शहरातील सर्व 7 निवडणूक निर्णय अधिकारी स्तरावरील ठिकाणी मतदान यंत्रांसह आवश्यक साहित्याचं वितरण करण्यात आलं. मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांवर वेळेत पोहोचता यावं यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं बसची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असून कायदा आणि सुव्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियोजन तसंच मूलभूत सुविधांची योग्य ती आखणी करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडावी तसंच मतदानाच्या दिवशी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सतर्क राहण्याच्या सूचना निरीक्षक आणि आयुक्तांनी दिल्या. सोलापूर शहरातील मतदारांनी निर्भयपणे आणि उत्साहात मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं असं आवाहन सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.